योग दिनाचं औचित्य साधत केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं नाशिक रोड रेल्वे स्थानकात योग प्रचार प्रसार अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मध्य रेल्वे विभागाचे प्रबंधक मनोज कुमार श्रीवास्तव यांच्या हस्ते काल या तीन दिवसीय अभियानाचा प्रारंभ झाला. यावेळी स्थानकावर भरवण्यात आलेल्या योगविद्या प्रचार प्रसार चित्र प्रदर्शनाचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. योग अभ्यासक अश्विनी पुरी हिनं योग आणि प्राचीन भारताची महती सांगणारी कविता सादर केली. शाहीर उत्तम गायकर आणि सहकाऱ्यांनी योगाचं जीवनातील आरोग्य संवर्धनासाठी महत्त्व या विषयावर लोकगीताच्या माध्यमातून महत्त्व विशद केलं. विशेष म्हणजे एक पृथ्वी एक आरोग्य या योग दिनाच्या संकल्पनेवर आधारित योगाचार्य बाळासाहेब मोकळ यांनी पृथ्वीच्या प्रतिकृतीवर दोन फूट व्यासाच्या जागेमध्ये एकसष्ट योगासनं आणि सूर्यनमस्कार सादर करत योगविद्येचं महत्त्व पटवून दिलं. योगासनांबद्दल जनजागृती करण्यासाठी रांगोळी स्पर्धेसह विविध स्पर्धांचं आणि कार्यक्रम.